बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि बातमी पाहणार आहोत आपण लासलगाव येथून. विदर्भातील भाजपचे आमदार हे नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असून नाशिकच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची भेट घेण्यासाठी ते लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आले होते. दरम्यान कांद्याचं आगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे भेट देऊन कांदा लागवड तसेच उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध अडीअडचणी माहिती त्यांनी जाणून घेतली. या संदर्भात जुलै महिन्यातील विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात कांदा उत्पादकांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं आश्वासन देखील आशिष देशमुख यांनी या प्रसंगी दिलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, लासलगाव.
विशेष करून निर्यात कांद्याची जोपर्यंत होत नाही, किंबहुना निर्यातक्षम केंद्र सरकारचं राज्य सरकारचं धोरण होत नाही, तोपर्यंत आपल्या शेतकऱ्याचा कांदा हा पाहिजे तसा त्याला भाव मिळणार नाही. आज आपण पाहिलं की सह्याद्रीच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या परिसरातल्या सर्व द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना निर्यात करून फार मोठी मिळकत मिळण्याच्या दृष्टीने मदत झाली आहे. त्याच पद्धतीने आपल्या ह्या APMC मध्ये जो न खपलेला संत्रा आहे किंवा व्यापाऱ्यांकडे पडत असलेला संत्रा याला निर्यात करण्यासाठी, आणि एक आपल्यामध्ये सर्वांमध्ये हे राहते की आमदार म्हणजे काही एका मतदारसंघातून राहतो, आम्ही महाराष्ट्राच्या विधिमंडळातले सदस्य आहोत. त्यानिमित्ताने जर वेळ पडली तर आम्ही बाकीच्या भागातले, बाकीच्या परिसरातले जे काही प्रश्न आहेत ते नक्कीच आम्ही आवाज उठवू शकतो. आणि आपल्या ह्या कांद्याच्या संदर्भामध्ये आम्ही ऐकत आलो सन्माननीय भुजबळ साहेब ज्या पोटतिडकीने बोलतात आणि त्यानिमित्ताने कांद्याला वारंवार अडचणीतून वाचवण्याच्या संदर्भामध्ये आपल्या उत्तर महाराष्ट्रातले विविध नेते जे कार्य करतात त्याच्या आवाजाला अजून मोठा आवाज करण्यासाठी आम्ही विदर्भातले लोक देखील नक्कीच एकत्रित येऊ. सन्माननीय पियुषजी गोयल जे की वाणिज्य मंत्री आहेत आणि त्यांच्या अखत्यारीत हा निर्यात हा विषय येतो. आमच्या नागपूरचे असलेले गडकरी साहेब असतील किंवा फडणवीस साहेब असतील यांच्या माध्यमातून जास्ती आपली जी शेतकऱ्यांची मागणी आहे ती प्रभावीपणे पियुष गोयलांपर्यंत कशी काय पोहोचू शकतो या संदर्भामध्ये आम्ही नक्कीच, शेवटी काय दोघंही जण शनिवार रविवारी नागपुरात असतात, बाकी त्यांच्या तुलनेमध्ये आम्हाला त्यांचं डोकं खाण्याची जास्ती संधी मिळते. तर आम्ही संत्रा, मोसंबीच्या, कापसाच्या आणि सोयाबीनच्या सोबत कांद्याचा देखील विषय त्यांच्या कानावर वारंवार टाकू. आणि आम्हाला खात्री आहे का त्या माध्यमातून पियुष गोयलांच्या माध्यमातून आपला हा जो विषय आहे नक्कीच काही ना काही समोर रेटण्यामध्ये आमचे प्रयत्न राहतील. शेवटी आम्हाला जे वाटतं की फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचा सर्वात जास्ती फायदा तुम्ही लोकांनी घेतला, सहकारी तत्वाचा फायदा ह्या भागातल्या लोकांनी जास्तीत जास्त घेतला.
आणि पणन हे तर आम्हाला कुठं फायदा त्याचा मिळतच नाही, तो देखील आपण अतिशय चांगल्या रीतीने करून घेता. आणि म्हणून नाफेड सारखा जो विषय आहे आणि आपले जे खासदार इच्छे असतील किंवा आपलं जे नेतृत्व दिल्लीमध्ये कार्यक्षम आहे त्या सर्वांच्या माध्यमातून जर नाफेडचा हा विषय आपण मार्गी लावला तर नक्कीच त्याच्यामध्ये मदत होणार आहे. आणि नाफेड आणि पणन या दोघा संयुक्तिक विद्यमाने जर आपल्या APMC लासलगावची जर निवड झाली तर मला खात्री आहे की शेतकऱ्यांना ज्या पडेल भावाचा गैरफायदा म्हणजे हे मिळतो, नुकसान होतं, ते होणार नाही. त्यासाठी देखील माझ्याकडून काही शक्य असेल तर नक्कीच ते आम्ही करू.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.